तर नमस्कार मंडळी, रामराम, स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. आता रात्र झाली आहे, मित्र या लागलाय लांबोटीवरनं, तर जरा वेळ थांबलो आणि या तर तर अजून एक आपला ब्लॉगर मित्र आलाय, नीरू म्हणून आहे, त्यानं ह्याच्यावरनं आलाय, दहिवडीवरनं आलाय आपल्या इकडे भेटायला. मला मला तर नाही काय कामासाठी आलाय, पण भेटायचं माझं नाव आहे. तर बघू एक दोन तीन मिनिटात माझा मित्र यायला लागलाय, तर काय म्हणताय बघू. आणि आज होणार आहे सोलापुरात म्हशी पळवतात आज रात्री. आज नाही, दोन तीन दिवस झाले पळवा लागलेत, मीच जात नव्हतो. म्हणजे काय करायचं जाऊन बघून. तर आज व्हिडिओसाठी चाललो, बघू काय व्हिडिओ बनवायला नाही हा, म्हणून तिकडे चाललो जरा. ते तीन एस टी गेल्या, अजून कुत्रा आलं नाही. अजून एक एस टी आली, इलेक्ट्रिक आहे, आता ह्याच्यात असणार. आलिशान बसून येतं, आलिशान काम करताय बॉस आता. आला आला आला, हाय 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 हाय, टकलं दिसलं मला. हाय पुढे येते बघा आता. आला आला आला, इव, इव. कसला आलाय फुल एंट्री एंट्री मारून आपल्यासाठी लय लांब ना आलाय. चल चल, <coughs> लय लांब ना आलाय आपल्यासाठी. कसं आहे कसं आहे?
एखादा म्हणून इथं जर बाजूला म्हणलं, बाजूला थांबा म्हणलं, त्याच्यामुळं
दिसत नाही इकडे
बाबा घरच्याने बघितलं घेत नाही शिव्या, व्हिडिओ मध्ये शिव्या घेत नाही.
काय हा मग हिरा काय पण म्हणायला लागलाय त्यांना बहिणीला तुझ्या, काय तर बोल की हिरेश, बहिणीला काय पण म्हणायला लागलाय.
ए गप्प आहे तुझी
भावाची म्हणलो मी.
सांगतो थांबालो.
चल ए गोट्या बोलवले इकडे उभा राहा, या लागले. एक लास्ट बघू आणि कलटे देत नाही, एक लास्ट बघू, एक लास्ट. नाही नाही इकडे नाही, इकडे नाही, एक लास्ट बघू भाय हिरेश, एक लास्ट बघू आणि जाऊ. हिरेश
म्हशी का पळवते जाणून घ्यायचं आहे.
म्हशी, अरे आम्हाला माहितच नाही, आम्ही पहिल्या वर्षी बघायला लागला, ह्यांनी बघतेच सारखं सारखं.
हे सोलापूर असून यांना सांगता येत नाही.
पाऊस यायला लागला गे हिरेश, तुला म्हणत होतो का नाही? याय पडली बाबा, पाऊस आला.
पुच्ची घरी गेलो असतो.
<laughs> हे टाकतो आता बहिणीला सांगतो तुझ्या.
फुकट अडकला का नाही तुम्ही?
चांगलं गेला असतो याच्या आईची गाड आहे इड्याच्या हाडग्या चाललेला आम्ही चांगलं घरी.
लॉंग मध्ये हा आले आले
हिरे हिरेला दिसत ना, पण म्हशी बी नाही.
पावसाचे ठेंब डोळ्यावर.
आले आले बघ, आले बघ, आले बघ.
तिथं जमीन कॅमेरा घेऊन आलेलो का नाही चांगला?
काय कॅमेरा कॅमेरा अडवू नका हो, जायला तर पैसे थोडं करणार होतो. हा आला. ए जा पुढे जा.
ए, अरे
अच्छा कुठे आहेत दाखवला काय?
दाखव.
ते काय घातले घरात, तू शंभर टक्के घरात घेतले मला. भाऊ इथंच भाड्याने त्याला सांगतो मी ते कोणाला झोपतो.
आमच्या इकडे चल मसल
नको दुसऱ्या दिवशी कुठे स्वर्गात येतात ए स्वर्गात नसेल.
शेड म्हणून तसला जळण्याच्या तिथे झोपतो. गादी पण आहे मऊ हो तिथं.
त्याने म्हणले हा गेले चला घाला याच्या उठून घातले मग अवघड आहे. कोपरी पोट्याचं जाऊ द्या गेलं म्हणलं. कोण पण आहे. हो तुम्ही कोण हो, तुम्ही कोण आहे हो?
पाच बॅग आहेत, पाच.
मगा त्यांना व्हिडिओ करायला माझं
इंस्टावर दाखवतो तुला कोण आहे.
असं आहे. तुमच्या आयडी द्या भाऊ, गल्लीत रिपोर्ट मारायला सांगतो.
हे कुठं शिकते ना?
बहिणीचं नाव काय?
कुठलं कॉलेज रे? कुठं तर बोरा म्हणे.
बोरामणी नका.
भाऊ शिकतय,
इथले तिथं चांगला तरी पळवा बिळवी करायला तिथं बघा रे रेडा चलो.
भाऊ शिकतय बोरा म्हणे कॉलेजला. भाऊचे फर्स्ट इयरचे पाच विषय बॅक आहेत. आणि किती विषय
मी यांना काय ओळखलंच नाही. मागच्या वेळेस नाटकात बघितलं बघायला.
किती विषय
आवाज शिट्टा आवाज आहे ना त्याचा.
किती विषय निघतात सांग.
किती विषय निघते सांग आता, नीट सांग ह्यांना, नीट सांग. आपले चार पाच फॉलोअर्स आहेत, त्यांना आपण सांग. सात झाले बे, काय
अरे व्हिडिओ चालू आहे. विषय निघतो त्याच्यावर कळतं माझे किती बॅग पडले.
सात फॉलोअर्स झाले. नो, सात फॉलोअर्स झाले.
आणि भाऊ
बघ फार्मसीची स्पेलिंग होऊन जाऊ दे आधी.
आता मग
हाय तो डिप्लोमा मध्ये
आणि सांगलीवरून आले बघा मला बॅग विचारायला.
सातारा सातारा.
सातारा सातारा.
आणि भाऊला क्रोसिन गोळीची भाऊला क्रोसिन गोळीची
अरे मी सांगली रे.
चांगली हो आहे बघ, चांगली हो.
स्पेलिंगच येत नाही.
हा अरे सांगली तर ए कच्ची हो.
हो सांगली रे.
किती बॅग आहेत?
डिप्लोमा डिप्लोमा
बहिणीला विचार. असाइनमेंट
मी एकटा
ए
पूर्ण करून देता का नाही?
डिप्लोमा हो चुकली जिंदगी झेंड झाली.
कलिग कलिग. मी पण डिप्लोमा.
कुठला रेड कुठला तरी बरं आहे हो.
मी काय
आम्ही आम्ही
हो तुम्ही किती वर्षाला आहे? हो तुम्ही किती वर्षाला आहे?
भाऊ काय घेतला माहिती आहे का? फार्मसी घेतलाय.
पहिला कधी सेकंड थर्ड वर्षाला. किती बॅक? ऑल क्लिअर आहे. ऑल क्लिअर आहे.
बघ शिकते.
मी जरा लांब राहतो.
मेकॅनिकल आहे म्हणून आम्ही आता सेकंड इयर बघ बॅग लागणार ह्या सेमिस्टरला.
यांच्या घरचे घरात घेत नाहीत मग तू गोट्यात राहा त्यांच्या.
पेपर देऊन आलोय आता.
त्यांनी आता करायला मग त्यांनी अकरावीला
नाही सेमिस्टर आहे
केस राहणार आहे.
रिक्षावर चित्ती आहे का? ए बाप रे, इथे वरडा लागली की म्हशी आल्या आणि वाटते.
एखादी म्हैस.
चल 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 हिरेश, हिरेश चल रे.
बाबा पुरी बघायच्या दादा.
हो का हो का हात करा लहान ग. हो, सोडू नका.